व्यसनमुक्त झालं पाहिजे महाराष्ट्र सगळं ही माझी कळकळीची विनंती पुरानो जरा लक्ष द्या ब्याऐंशी वर्षाच व्यक्तिमत्व आहे तुमच्यासाठी आज आहे अजून लेकरांची लग्न नाही झाली तरी तुम्ही व्यसन करता आत्महत्या करता म्हणून ही आजी रडते बाप समजावून घेताना व्याख्यानाला आजी बसल्या होत्या माझ्या राजाने बाई नाचवली नाही दारू पिला नाही बाईंची घाल नाही अशा राजाच्या मुलानी कस राहायला पाहिजे त्यांनी ते स्वीकार केला पाहिजे ना त्यांच्या वागण्याचा नुसती जयंती करून उपयोगाची झालं पाहिजे मुलांच काय बोलू काय घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं आता राजांची जयंती कशी करायची जयंती करायची तर त्यांच्या वचनावर हात मारायचा की माझा जसा राजा होता तसाच मी वाघेन ह्या नियत, नियती ह्या नियतीनं माझ्या मुलांनी राहत आई साहेब आम्हाला अभिमान आहे तुमच्यासारखी व्यक्तिमत्व अजून या मातीमध्ये आहेत नक्की बदल होईल नक्की परिवर्तन होईल आशीर्वाद फक्त तुमचा राहू देऊ बदल झाला तरच माझा आत्मशांत मंगल आहे होणार रात्रीचा दिवस करू पण सगळं आपण बदलून टाकू मंगल आहे माझ्या भाऊच्याच नी कळा पाहिजे